नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला असं तेल दाखवणार आहे की सर्व समस्यांवर ते तेल चालेल. तर आजकाल सगळ्यांनाच ह्या समस्या असतात, अकाली केस पांढरे होणं, केस गळणं, केसातील कोंडा, तर सर्व समस्यांवर एकच तेल आहे. तर हे तेल जर तुम्ही वापरलं ना तर सर्व समस्या दूर होतील. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यासाठी आपल्याला घरातलंच साहित्य लागणार आहे. तर आपल्याला तीनच साहित्यामध्ये हे तेल बनवायचं आहे. तर आपल्याला इथे कांदा, आवळा आणि कढीपत्ता हे तीनच साहित्यात आपल्याला तेल बनवायचं आहे. पण ह्या तेलामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होतील. तर हे सर्व आपल्याला एक एक वाटी घ्यायचं आहे. कुठल्याही वाटीप्रमाणे तुम्ही मोजून घ्या, पण एक एक वाटीप्रमाणे घ्या. वजनी आपल्याला हे प्रमाण घ्यायचं नाही, वाटीचंच प्रमाण घ्यायचं आहे. आणि आता हे आपल्याला मिक्सरला दळून घ्यायचं आहे. पाणी न टाकता मिक्सरला दळून घ्यायचं आहे. एकदम बारीक, जितकी बारीक पेस्ट होईल ना तितकं बारीक आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तिन्ही एकत्रच टाकून आपल्याला एकत्र याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर याआधीसुद्धा मी तेल बनवलेलं आहे, तर ते मी त्याचं ज्यूस न काढता मी डायरेक्ट तुम्हाला चोथ्यासह दाखवलं होतं. पण त्यामुळे काय झालं की आपल्या चोथ्यामुळे त्याचं तेल कमी पडतं आणि तेलसुद्धा खूप वाया जातं. तर ही जर पद्धत तुम्ही वापरली ना तर तेलसुद्धा लवकर बनतं आणि याचा इफेक्ट पण चांगला आहे. तर इथे बघा, अशी मी पेस्ट करून घेतली आहे, पाणी न घालता बनवलेली आहे. तर ही पेस्ट आपल्याला आता एका कपड्याने गाळून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही कुठलाही कॉटनचा घ्या, पॉलिस्टरचा घ्या, कुठलाही घ्या, पण तुम्हाला जो कपडा टाकून द्यायचा आहे ना त्याच कपड्याचा आपल्याला इथे यूज करायचा आहे. हाच कपडा आपण नंतर तेल गाळण्यासाठी वापरणार आहे, म्हणून आधी तो ज्यूसला वापरा आणि नंतर आपण तेल गाळण्यासाठी वापरणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला इथे आता हे ते पेस्ट आहे ना कपड्यामध्ये टाकून हाताने पिळून घ्यायची आहे. तर जितकं शक्य होईल ते तितकं आपण याचा ज्यूस काढून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे जेवढं तुम्ही बारीक दळलं ना तेवढा तुमचा ज्यूस पण जास्त पडतो आणि पटकन पडतो, जास्त वेळ पण लागत नाही. तर चोथ्यामुळे काय होतं की जेव्हा तुम्ही आटवतात ना तर त्यामध्ये तेलाचं प्रमाण खूप वाया जातं आणि आटवायला सुद्धा जास्त वेळ लागतो, कारण जो चोथा असतो ना तो जळायला जास्त वेळ लागतो. तर ज्यूस असल्यामुळे हे पटकन आटल्या जातं. तर बघा, इतका हा एक डिशभर चोथा निघाला. ज्या आपण वाटीनी साहित्य घेतलं होतं तेवढंच एक वाटी आपला चोथा निघाला आहे. हा न टाकून देता तुम्ही तुमच्याकडे झाडं असेल ना तर त्या झाडांना तुम्ही टाकू शकता. आता तेल बनवण्यासाठी आपल्याला इथे एक लोखंडी कढईचाच वापर करायचा आहे. पण तुमच्याकडे लोखंडी कढई नसेल तर तुम्ही स्टीलच्या भांड्यात करू शकता, पण ॲल्युमिनियमचं भांडं वापरू नका. इथं तांब्या पितळाचं कुठलंही भांडं वापरलं तरी चालेल, पण ॲल्युमिनियमच्या भांड्याचा बिलकुल वापर करायचा नाही. त्यासाठी इथे आपल्याला अर्धा लिटर पॅराशूटचं तेल लागणार आहे. आपलं अर्धा लिटरच जवळपास हे ज्यूस निघालेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा लिटर हे तेल टाकून घ्यायचं आहे.
तर आजकाल बऱ्याच मुला मुलींना अशा केसांच्या समस्या असतात. तर तुम्ही हे तेल नियमित जर लावलं ना, आठवड्यातून 2 वेळा लावायचं आहे आणि शक्यतो थोडंसं कोमट करायचं आणि कापसाने आपल्याला केसांवर हे अप्लाय करायचं आहे. जर अशा पद्धतीने जर तुम्ही व्यवस्थित जर हे तेल केसांना आठवड्यातून 2 वेळा लावा रात्रीच्या टायमाला आणि सकाळी केस धुवून टाका, तर तुम्हाला याचा रिझल्ट तुम्हाला एक ते 2 वेळा लावल्यानेच मिळेल. आणि ज्यांचे अकाली केस असे पांढरे झाले आहे ना, तर त्यांच्यासाठी सुद्धा हे तेल खूप उत्तम आहे. तर असं तेल जर तुम्ही वापरलं ना, तर तुमचे केस जर लवकर वयात जर पांढरे झाले असतील तर त्याचा इफेक्ट तुम्हाला पण जाणवेल. पण खूप तुमचं आता 50च्या वरती वय असेल तर त्यांच्यासाठी याचा जास्त इफेक्ट होणार नाही. पण केस गळत असतील ना, तर पांढरे केस असतील ते गळत असतील तरीसुद्धा या तेलाचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होतो. हा मी स्वतः वापरलेला आहे आणि माझे केस खूप गळत होते आणि खूप पातळ झाले होते. तर मी हे 2 वेळा वापरलं, मला 2च वेळा याचा रिझल्ट चांगला मिळाला. तर म्हणून म्हटलं आपण आता ह्याचा व्हिडिओज बनवून टाकूया. तर बघा, जवळपास हे त्यातला जो पाणी आहे ना, ते आटायला आपल्याला कमीत कमी 1 तास लागेल आणि आटवताना आपल्याला एकदम कमी गॅसवर आपल्याला आटवायचं आहे. खूप फास्ट गॅसवर जर आटवलं ना, तर तेल पटकन आटून जाईल आणि तेल करपट असं तेल होईल, म्हणजे त्याचा वास येईल. आपल्याला तेलाचा वाससुद्धा आला नाही पाहिजे आणि तेलात सगळा त्याचा अर्क उतरला पाहिजे ज्यूसचा, तरच त्याचा इफेक्ट होतो. आता नंतर जेव्हा आटतं ना, तेव्हा थोडंसं तेल असं बाजूबाजूला उडतं, म्हणून साईडने असं थोडा वेळ किंचित झाकण ठेवून घ्या आणि साईडने थोडं उघडं ठेवा. तर बघा, पूर्ण तेल आता आटून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे असा कलर चेंज झाला पाहिजे. जेव्हा तुम्ही फास्ट गॅसवर आटवता तर त्याचा इफेक्ट इतका चांगला येत नाही आणि ते नुसतं लवकर तुम्हाला वाटेल की आपलं तेल पटकन झालं आहे, पण त्याचा तेवढा अर्क त्यामध्ये उतरत नाही. म्हणून आपल्याला कमी गॅसवरच एकदम कमी गॅस ठेवायचा आणि त्यावर आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता इथे बघा थंड झालेलं आहे आणि त्या चोथ्याचा जो आपण ज्यूस केला होता ना, तर त्याचा अशी थोडी छोटी राळ राहते, ती खाली राहते. आता जो कपडा आपण ज्यूस पिळायला घेतला होता ना, तोच कपडा इथे वापरायचा आहे. सुकवून घ्यायचा आहे, ओला ठेवायचा नाही. जोपर्यंत आपण तेल बनवतो तोपर्यंत सुकून जातो. किंवा जो आपला चोथा निघालेला आहे ना, वरती हा तेलाचा चोथा निघाला ना, तर तो तुम्ही एकदम बारीक करून 1 ते 2 वेळा केसांवर सुद्धा अप्लाय करू शकता. त्याने थोडेफार तुमचे केस सुद्धा काळे होतील. फेकून न देता तुम्ही जर असा तुम्ही डायरेक्ट बारीक पावडर मिक्सरला पुन्हा करून जर लावली ना, तर तो सुद्धा तुमचा वाया जाणार नाही. अशा प्रकारे कुठल्या नळाला वगैरे कशाला तरी अडकून ठेवा आणि हळूहळू आपलं हे तेल पूर्ण गळेल. हाताने पिळायचं नाही आहे तेल, आपल्याला व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. जर हाताने पिळलं तर त्यातली राळ ती तेलामध्ये पडते आणि केसांना लावायच्या वेळेस ते केसांना लागते.
तर बघा, अशा प्रकारे कुठलीही काचेची, प्लॅस्टिकची कुठलीही बॉटल घ्या भरण्यासाठी किंवा तुमची पॅराशूटची बॉटल तुम्हाला यूज करता आली तर तीसुद्धा यूज करू शकता. तुमच्याकडे जे जर घरात तेलाच्या बॉटल असतील तर त्यासुद्धा तुम्ही यासाठी वापरू शकता. अशा प्रकारे हे भरून ठेवायचं आहे आणि जेव्हा आपल्याला लावायचं आहे तेव्हा तुम्ही गरम करून लावा किंवा तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही असंही लावलं तरी चालेल, पण गरम केल्याने तेलाने इफेक्ट हा चांगला येतो. तर बघा, जवळपास आपलं जेवढं आपण अर्धा लिटर हे घेतलं होतं ना तेल, तर तेवढं त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त झालेलं आहे, कारण त्यामध्ये आपल्या याच्यामध्ये पण कढीपत्ता आणि त्याच्यातलं सुद्धा तेल थोडंसं बाहेर येतं आणि ते सुद्धा वाढतं. तर अशा प्रकारचं हे तेल तुम्ही नक्की करून बघा आणि हे तेल तुम्हाला कसं वाटलं आणि तुम्ही लावल्यानंतर त्याचा इफेक्ट कसा येतो ते सुद्धा मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वरती बेल आयकॉन वाजवायला विसरू नका. Thank you.